मलकापूर व खडकी परिसरामध्ये चोरीचे प्रमाण वाढले आहे. यामुळे लोकांमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. घरफोडी व विविध प्रकार सुरू आहे. खडकी परिसरातील हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये तीन तरुण मुलं गेट हे चोरून नेत आहे. बांधकाम करत असताना लोक तिथून जात असताना तरी चोरी करत आहेत. तर याकडे पोलीस प्रशासन कोणत्याही प्रकारचे लक्ष देत नाही आहे. तीन तरुण मुलं हे गेट घेऊन जात आहे गाडीवरती.